तालुक्यातील रुंधाटी परिसरात मेंढपाळांच्या कळपावर सोमवारी रात्री बिबटने हल्ला केल्याने एक मेंढी ठार झाल्याची घटना घडली आहे. दरम्यान वनविभागाने पाहणी केली असता रुंधाटी शिवारात बिबटच्या पाऊलखुणा आढळून आल्या आहेत. त्यामुळे शेतकरी आणि मजूर वर्गाने सावध राहण्याच्या सूचना दिल्या आहेत. रुंधाटी गावाजवळ मेंढपाळाच्या वाड्यावर मेंढी कळपावर बिबट सदृश प्राण्याने हल्ला केल्याने सोमवारी रात्री एक मेंढी ठार झाल्याने भीतीचे वातावरण पसरले होते. रुंधाटी मुंगसे मठ गव्हाण गंगापुरी शिवारात शेतकरी रात्री शेतात पिकांना पाणी भरण्यासाठी जात असतात. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. दरम्यान वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी रात्री गस्त घातली होती, मात्र अंधारात काहीसे समजले नव्हते. मंगळवारी सकाळी पुन्हा वन विभागाचे अधिकारी शशिकांत देसले, वनपाल पी जे सोनवणे, रामदास वेलसे आणि वनमजूर यांनी गस्त घातली असता बिबटच्या पाऊल खुणा आढळून आल्या आहेत. नागरिकांना सावध राहण्याचा इशारा वन विभागाने यावेळी दिला आहे. अमळनेर शहरातील ढेकू रोड परिसरात पाणी पुरवठा विस्कळीत झाल्याने नागरिक हैराण झाले आहेत. पाण्यासाठी वनवन फिरण्याची वेळ नागरिकांवर आली आहे. दरम्यान अखिल भारतीय साहित्य संमेलनाला अतिरिक्त पाण्याचा पुरवठा करावा लागल्यामुळे पाणी पुरवठा विस्कळीत झाल्याचा जावई शोध नगरपालिकेने लावला आहे. नगरपालिकेने संमेलनाला मोफत पाणी पुरवल्याने पाण्याचा मोठा अपव्यय झाल्याने पाणी कपात करण्याची वेळ आल्याचे पालिकेचे म्हणणे आहे. दरम्यान चार दिवसाआड झालेला पाणी पुरवठा सहा दिवस उलटून गेल्यानंतरही नगरपालिका नागरिकांना पाणी देऊ शकत नाही. याबाबत पाणी पुरवठा अभियंता प्रवीण बैसाने यांना विचारले असता त्यांनी शेड्यूल काय आहे हे मला माहीत नाही, लक्ष्मीनगर भागातील वॉलमन यांना शेड्यूल तयार करायचे सांगितले असल्याचे बेजबाबदार उत्तर दिले. फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीलाच अमळनेरात पाणीबाणी सुरू झाली आहे. याचाच अर्थ पाणी पुरवठा विभागाने पाण्याचे नियोजन केले नव्हते का? साहित्य संमेलनाला पाणी पुरवठा करायचा होता तर पर्यायी व्यवस्था करणे अपेक्षित होते की नाही? सर्वाधिक कर भरणाऱ्या नागरिकांनी पाणी मिळाले नाही म्हणून ढेकू रोडवासियांनी पालिकेवर हंडा मोर्चा आणावा का, असा संतप्त सवाल विचारला जात आहे. पाणी पुरवठा अभियंता आणि मुख्याधिकारी यांनी पाणी नियोजनाचे अपयश वॉलमन ढकलून पाणी पुरवठा सुरळीत होणार नाही. एरवी फेब्रुवारी मार्च महिन्यात जळोद डोहातले पाणी आटल्यानंतर पाण्याचे आवर्तन घ्यावे लागत असे. तापी नदीपात्रात जळोद इंटेकवेल जवळ पाणीसाठा शिल्लक आहे, फक्त त्याचे नियोजन करणे गरजेचे आहे. नियोजन ढासळल्यास पाणी टंचाईचा सामना करावा लागू शकतो. संभाव्य पाणी टंचाईवर मात करण्यासाठी कलाली डोहातून पाणी पुरवठा सुरू केल्याचे बैसाने यांनी सांगितले. त्यासोबतच पालिकेने गंगापुरी डोहातून चारी खोदून पाणी जळोद डोहातून आणावे तरच शहराला पाणी पुरवठा व्यवस्थित होऊ शकतो, अन्यथा पालिकेवर दररोज वेगवेगळ्या भागातून हंडा मोर्चा आल्याशिवाय राहणार नाही. दरम्यान तांत्रिक कारणामुळे पाणी पुरवठा विस्कळीत झाल्यास पालिकेने पर्यायी व्यवस्था उभी करून पालिकेने पाणी पुरवठा केला पाहिजे अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
पुणे येथील ललित कला केंद्रात सुरू असलेल्या नाटकातील कलाकारांवर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ अमळनेरात काँग्रेससह विविध सामाजिक संघटनांनी निषेध मोर्चा काढून तहसीलदार रुपेशकुमार सुराणा यांना निवेदन दिले. पुणे येथील ललित कला केंद्रात अमळनेरच्या भावेश पाटील दिग्दर्शित जब we met या नाटकाचा प्रयोग सुरू असताना अखिल भारतीय विद्यार्थी परिषदच्या काही कार्यकर्त्यांनी तो कार्यक्रम बंद पाडला. तसेच कलाकारांना शिवीगाळ केली असल्याचे त्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. यात भावेशसोबत भूमिका घोरपडे या विद्यार्थिनीचा देखील समावेश आहे. नाटकाचा प्रयोग सुरू असताना अखिल भारतीय विद्यार्थी परिषद कार्यकर्त्यांनी गोंधळ घातल्याचे निवेदनात म्हटले आहे. दोषींवर योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी मागणी निवेदनाद्वारे तहसीलदार यांच्याकडे करण्यात आली आहे. यावेळी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष गोकुळ बोरसे, मनोज पाटील, डॉक्टर अनिल शिंदे, महिला काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षा सुलोचना वाघ, संदीप घोरपडे, बन्सीलाल भागवत, डी ए धनगर, महेश पाटील, सचिन वाघ, प्राध्यापक अशोक पवार, रणजित पाटील, बी के सूर्यवंशी, राजू फापोरेकर, नयना पाटील यासह काँग्रेस तसेच अनेक सामाजिक संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. अमळनेर तालुक्यातील निमझरी येथील रहिवासी व श्री विलेपार्ले केलवणी मंडळ मुंबई संचलित धुळे येथील एस व्ही के एम औषध निर्माणशास्त्र महाविद्यालयाचा प्रथम वर्षाचा विद्यार्थी रोहित जितेंद्र पाटील याने आंतर अभियांत्रिकी diploma student sports association Maharashtra राज्य अंतर्गत झालेल्या विभागीय स्तरावरील शॉटपुट स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावला आहे. रोहित हा अमळनेर येथील साने गुरुजी शाळेचा विद्यार्थी असून त्याचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. नुकत्याच जाहीर झालेल्या यू जी सी नेट परीक्षेच्या निकालात अमळनेर तालुक्यातील अंबारे येथील जिल्हा परिषद मराठी शाळेचे शिक्षक प्रदीप रावण कंखरे हे मराठी हा मुख्य विषय घेऊन परीक्षा उत्तीर्ण झाले आहेत. राज्यात ओबीसी संवर्गात केवळ अठ्ठ्याहत्तर विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून यात कंखरे यांचा समावेश आहे. नेट परीक्षा उत्तीर्ण झाल्याने त्यांचे विशेष कौतुक होत आहे.